शर्मा झाला रिटायर, दुसऱ्या शर्माची एन्ट्री. मित्रांनो, रोहित शर्मा टी ट्वेंटी क्रिकेटमधून रिटायर झाला आहे आणि अभिषेक शर्माने टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये पदार्पण करून दुसऱ्याच सामन्यात तुफानी शतक झळकावले आहे. तर रोहित शर्माची जागा अभिषेक शर्मा घेऊ शकेल का, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनची मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. मित्रांनो, मराठी माणसाला मराठी माणूसच सपोर्ट करू शकतो, तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, दोन हजार चोवीसचा वर्ल्ड कप रोहित शर्माने जिंकला. रोहित शर्माच्या कॅप्टन्सीमध्ये हा टी ट्वेंटी वर्ल्ड कप भारताने जिंकला आणि रोहित शर्मा, विराट कोहली, रवींद्र जडेजा यांनी टी ट्वेंटी क्रिकेटमधून संन्यास घेतला, निवृत्तीची घोषणा केली. मित्रांनो, रोहित शर्माने दोन हजार सात साली टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये डेब्यू केले होते. दोन हजार सातचा वर्ल्ड कप त्याने प्लेअर म्हणून जिंकला. एम एस धोनीने धोनीच्या कॅप्टन्सीमध्ये जो वर्ल्ड कप जिंकला होता त्यामध्ये रोहित शर्मा प्लेअर होता आणि त्याने त्या मॅचमध्ये सुद्धा चांगली खेळी केली होती. त्याने जवळपास तीस चाळीस रनची त्या मॅचमध्ये खेळी केली होती आणि नंतर रोहित शर्माने दोन हजार चोवीस साली टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला आणि तो आता रिटायर झाला आहे. तर काल झिम्बाब्वे विरुद्ध अभिषेक शर्मा याने तुफानी शतक केले. त्याने आठ षटकारच्या मदतीने शंभर धावा केल्या आणि तो बाद झाला. पहिल्या मॅच टी ट्वेंटी मॅचमध्ये तो शून्यावर बाद झाला होता, परंतु कालच्या मॅचमध्ये त्याने शतक केले. ऋतुराज गायकवाडसोबत त्याने चांगली भागीदारी केली. भारताचा कॅप्टन शुभमन गिल दोन धावावर बाद झाला होता, परंतु ऋतुराज गायकवाड आणि अभिषेक शर्मा यांनी चांगली भागीदारी केली आणि इंडियाला चांगल्या टोटलपर्यंत पोहोचवले. तर मित्रांनो, अभिषेक शर्मा हा एक ओपनर आहे. सनरायझर्स हैदराबादकडून खेळतो. मूळचा राहणारा पंजाबचा तो खेळाडू आहे. तर एक शर्मा गेला, रोहित शर्मा रिटायर झाला. तर आता दुसरा शर्मा दुसऱ्या शर्माची टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये टीम इंडियाच्या संघामध्ये एंट्री झालेली आहे. तर हा शर्मा रोहित शर्माची जागा घेऊ शकेल का? तोही एक ओपनर आहे आणि कधीकधी ऑफ स्पिनसुद्धा करतो. तर त्याने यावर्षी I P एलमध्ये देखील चांगल्या धावा केलेल्या आहेत. ट्रॅव्हिस हेडसोबत त्याने चांगली फटकेबाजी केली होती यावर्षीच्या I P एलमध्ये. यावर्षीच्या I P एलमध्ये ट्रॅव्हिस हेड आणि अभिषेक शर्मा तुफान फटकेबाजी करत होते. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, रोहित शर्माची जागा अभिषेक शर्मा घेऊ शकेल का? एक शर्मा गेला तर दुसरा शर्मा टीम इंडियामध्ये पुढे नाव चालू ठेवेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. Thank you, धन्यवाद. जय महाराष्ट्र मित्रांनो.